नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
24 गेला, कुठपर्यंत आले? जून 24 पर्यंत आले. ठीक आहे, म्हणजे जानेवारी नाही, आम्ही जून 24ला टप्पा देऊ, आपण मान्य केलं. ठीक आहे, हरकत नाही, 6 महिने गेले गेले. वाढीव तरतूद नाही. आम्हाला वाटलं या बजेटमध्ये येईल आणि किमान उद्या एप्रिलचा पगार तरी आपल्याला मिळेल, तेही नाही. याचा अर्थ काय मग? तुम्ही GR काढता, शिक्षकांना शिक्षक म्हणता, गुरु मानता आणि त्यांना तुम्ही फसवता, हे कुठपर्यंत चालणार? पण अशा प्रकारचा हा जो बोगस आदेश म्हणण्यापेक्षा हा जो आदेश आहे, या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण जिल्ह्यावरती मेळावे काढलेत, बोंब आंदोलन केलेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की उद्याच्या 17 तारखेपासून जे मुंबईला आंदोलन, तसं आंदोलन चालू आहे, पण सध्या परीक्षेचा काळ आहे. परीक्षा संपल्याबरोबर आपलं काही काम असू द्या, घरचं.
बोंबाबोंब आंदोलनात शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी असल्याचं पाहायला मिळालं.
आपण.
जो अर्थसंकल्प जाहीर झाला आहे त्या अर्थसंकल्पाच्या निषेधार्थ आम्ही हे आज शिक्षकांच्या वतीनं आंदोलन करत आहोत. निवडणुकीपूर्वी शासनानं जो आदेश काढला होता, आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो, त्या ठिकाणी त्यांनी उपोषण मागे घेण्यास लावलं. आम्हाला आदेश काढला मंत्रिमंडळामध्ये ठराव घेऊन आणि अनुदान देण्याचं त्यांनी घोषित केलं. पण जेव्हा शासन आले, सगळे पदावर बसले, कालच्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पामध्ये आम्हाला सगळ्यांना आशा होती की त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करतील, पण कालच्या अधिवेशनामध्ये जे जे झालं, अर्थसंकल्पामध्ये 1 रुपयाची तरतूद सुद्धा त्या ठिकाणी शासनाने केलेली नाही.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.